Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जो निवडून येणार नाही तो चाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून येतो. जयंत पाटील यांची गोपीचंद पडळकरांवर टीका. माझी आमदारकी राहू दे अथवा जाऊ दे. आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणाले? तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. मतचोरीच्या मुद्द्यावरून आमदार जयंत पाटील यांनी जत विधानसभेचे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली. काही जण स्वतःच्या मतदारसंघात नाही तर दुसऱ्या भागातून चाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून येतात हे शंकास्पद आहे. त्यामुळं हे निवडणुकाचे निकाल खरे आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. मतांची चोरी भारतात होते ते आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मान्य केलं. त्यामुळे मतांच्या यादीत गडबड आहे हे देवेंद्र फडणवीस यांनाही मान्य आहे. निवडणुकांचे लागणारे निकाल खरे आहेत का याबाबत पहिल्यांदा सामान्य माणूस विचार करायला लागलाय असं आमदार जयंत पाटील यांनी म्हटलंय. जत इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्यात जयंत पाटील बोलत होते. मतचोरीचे अनेक प्रकार देश व राज्यात उघड होत आहेत. भाजपला सोयीचे निवडणूक आयोगाचं वर्तन आहे. आमचं आधार कार्ड आमच्या मताशी लिंक करा ही आमची मागणी आहे असंही जयंत पाटील म्हणाले. तर दुसरीकडं ख्रिश्चन समाजाने राज्यभर माझ्या विरोधात मोर्चे काढून माझी आमदारकी गेली पाहिजे अशी मागणी केली. मला या बाबतीत मुंबई हायकोर्टाची नोटीस देखील आली आहे. पण तुम्ही गावगाड्यातील गरीब लोकांना सेवाभाव दाखवून धर्मांतरणाच्या बाबतीत ज्या काही चुकीच्या गोष्टी केल्या जात आहेत त्याला आम्ही विरोध करत राहू. भले माझी आमदारकी राहू दे अथवा जाऊ दे, मला याच्याशी काही देणं घेणं नाही असं आमदार गोपीचंद पडळकर यांनी ठणकावून सांगितलंय. सांगलीत बाळासाहेब गलगले फाउंडेशनच्या वतीनं आमदार गोपीचंद पडळकर यांना धर्मरक्षक हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यात बोलताना पडळकर यांनी हे विधान केलंय. बघूया त्यावेळी काय म्हटलंय माजी मंत्री जयंत पाटील यांनी आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी.
आणि म्हणून या देशात पहिल्यांदा सामान्य माणसं विचार करायला लागतात की अरे हे निकाल लागतात हे खरे आहेत का? पाच दहा हजारांनी इकडे तिकडे समजू शकतो, चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ हजारांना जो निवडून येणार नाही तो निवडून यायला लागला. तर विक्रम दादा आपल्याला आश्चर्य वाटायला लागलं.
एवढ्या मतानं कसा, एवढा लोकप्रिय बाबा स्वतःच्या गावात नाही किंवा सगळ्या. मला कमाल वाटते, मतांची चोरी भारतात होते हे आता देवेंद्र फडणवीसांनी देखील मान्य केलं. त्यांनी सांगितलं पृथ्वीराज चव्हाणांची तेरा मतं आहेत, त्यातली नऊ मतं दोन ठिकाणी लागलेली आहेत. म्हणजे मतांच्या यादीमध्ये गडबड आहे हे देवेंद्र फडणवीसांनाही मान्य.
आता धर्मरक्षक म्हणून तुम्ही मला पुरस्कार देण्यामुळं माझी जबाबदारी आणखी वाढलेली आहे. माझं काम आणखी विस्तारून के करण्याची आवश्यकता आहे. आणि काय काय लोकांना वाटतं की अरे बाबा हे काहीतरी हिंदू मुस्लिम दंगल करायच्या दृष्टिकोनातून बोलतात का, यांना काय पडलंय असं, म्हणजे लांबून बघणारी लोक, परंतु ते कधी मुळात जात नाही, ते कधी खोलात जात नाही. हिंदू समाजाचा असा स्वभावच नाही की आपण कुणावरती तरी आक्रमण करावं, आपण कुठंतरी अतिक्रमण करावं, असा त्याचा मूळचा स्वभाव नाही. बाबरापासून, ते बाबर असतील, खिलजी असतील, तुगलक असतील, लोधी असतील, तिथून औरंगजेबापर्यंत ते अनेक वेळा आक्रमणं त्यांनी भारतावरती केली. हिंदू समाजाच्या अस्मितेवरती आक्रमणं केली. मंदिरांची तोडफोड करणं, मूर्त्यांची तोडफोड करणं हे कशासाठी करत होते? कारण समाजामधल्या भावना अशा तयार झाल्या पाहिजेत की अरे बाबा आपलं काही खरं नाही, आपल्या मंदिरावरतीच घाला करतोय, घालतायत, आपण मंदिर वाचवू शकत नाही, आपली तीर्थक्षेत्र आपण वाचवू शकत नाही, आपली श्रद्धास्थान आपण वाचवू शकत नाही. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंचं खच्चीकरण झालं पाहिजे. ती जी त्यांची पद्धत होती, आज मोघल नाही परंतु मोघल प्रवृत्तीची लोक आज पण आपल्यामध्ये आहेत आणि त्यांना ठेचून काढणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्यांच्या टांग्या ठेचल्या पाहिजेत. आपल्यामध्ये राहून पण लोक अशी बोलतात, अरे कुठं काय असतं सर्व धर्म समभाव, ठीक आहे, अरे मग हिंदूंचं धर्मांतर तुम्ही का करताय? सर्व धर्म समभाव तुम्ही म्हणताय, मग हिंदूच्या लोकांना तुम्ही जोर जबरदस्ती का करताय की तुम्ही धर्मांतरण केलं पाहिजे? त्यांना आमिष का दाखवताय? चमत्कार आम्ही करतोय, आमचा देव चमत्कार करतोय, तुमच्या देवाला आम्ही शिव्या दिल्या तर तुमचा देव आम्हाला काय, कशासाठी? कुठल्याही धर्माचा अपमान करणं, त्याच्याविषयी आकस बाळगणं ही आपली भूमिका नाही. परंतु जो तो उठतोय तो या सगळ्या विषयामध्ये हिंदूंचे किंवा धर्माचे लचके तोडण्याचा प्रयत्न करतोय. तर आपली सर्वांची जबाबदारी आहे. आणि मला लोक आता सगळी बोलतात, जेव्हा या ख्रिश्चन लोकांनी माझ्या विरोधामध्ये राज्यभर मोर्चे काढले, राज्यभर मोर्चे काढले आणि त्यांची मागणी एकच आहे की गोपीचंद पडळकरची आमदारकी गेली पाहिजे. आता मला काल परवा नोटीस पण आली मुंबई हायकोर्टाची की गोपीचंद पडळकरची आमदारकी रद्द करा, तो असा बोललाय, तसं बोललाय, अमुक बोललाय, तमुक बोललाय. अरे पण मी बोललो का? कशासाठी बोललो? तुम्ही आज गावगाड्यामध्ये कशासाठी जाताय? काय काम आहे तुमचं? तुमच्या सेवाभाव तुम्ही पुढं करून आम्ही दवाखान्याची मदत करतो म्हणून, तुम्हाला काहीतरी धान्य देतो म्हणून तुम्ही घराकडे येता, लोकांच्याकडे येता, पण तुमचा हेतू स्वच्छ नाही ना, तुमचा हेतू चुकीचा आहे. त्या हेतूला आम्ही विरोध करतोय आणि इथून पुढं पण आम्ही करत राहणार. आमची आमदारकी राहू, आमची आमदारकी जाऊ, त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही. आम्ही काय पहिले आमदारच होतो का? आम्ही काय आमदार नव्हतो. आज आम्हाला पार्टीने संधी दिली, लोकांनी आम्हाला मतदान दिलं म्हणून आम्ही आमदार झालो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.